नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज नऊ फेब्रुवारी, आज पौष amavasya आणि आजपासून पौष महिन्याची समाप्ती झालेली आहे. असं म्हणतात की पौष महिना हा रथसप्तमीपर्यंत असतो आणि रथसप्तमीनंतर पौष महिनासुद्धा संपतो. तर कॅलेंडरनुसार, हिंदू पंचांगानुसार पौष amavasya संपली की पौष महिनासुद्धा संपतो. पण पौष महिना किंवा पौष amavasya आणि रथसप्तमी या दरम्यान जे सात किंवा आठ दिवस असतात, तर हे दिवस सूर्यनारायणाच्या पूजेचे दिवस असतात आणि या व्रताला सूर्यनारायणाचे व्रत म्हणतात. तुम्हाला याबद्दलची जर माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे व्रत का केलं जाते, कसं केलं जाते, कोणी करावं, यामुळे यशप्राप्ती, आरोग्यप्राप्ती, बलप्राप्ती, वैभवप्राप्ती, धनप्राप्ती आणि कीर्तिप्राप्ती प्राप्त होते. तर जाणून घेऊया सूर्यनारायणाच्या व्रताबद्दलची संपूर्ण माहिती, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रथसप्तमीपर्यंत हे व्रत केलं जाते आणि रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा करून या व्रताची सांगता केली जाते. आपल्याला माहीत आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू शास्त्रानुसार सूर्याला खूप जास्त महत्त्व आहे. आठवड्यातील पहिल्या दिवसाला सूर्याच्या नावाने ओळखलं जाते आणि रविवार म्हणजे रवी म्हणजे सूर्य, तर सूर्याच्या नावाने हा दिवस संपूर्ण भारतभर ओळखला जातो आणि सूर्याशिवाय पृथ्वीवरील जीवनाची कल्पनाच करणे शक्य आहे. तर त्यामुळे पौराणिक ग्रंथांमध्ये सूर्याला देव म्हटलेला आहे. सूर्यदेव किंवा नारायण, भास्कर या अनेक नावांनी सूर्याची उपासना केलेली आहे. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये रोज प्रातःकाली सूर्याला तांब्याच्या भांड्यामध्ये जल अर्पण केले जाते. यामुळे दीर्घायुष्य, आरोग्य, संपत्ती, धान्य, कीर्ती, ज्ञान आणि सौभाग्याची प्राप्ती होते. याशिवाय सूर्याची पूजा केल्यामुळे आपल्याला म्हणजेच या पृथ्वीवरील प्रत्येक सजीव प्राण्याला त्याचं तेज प्राप्त होते. म्हणून सूर्याची उपासना करणे ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं मानलेलं आहे. तर सूर्याची उपासना कशी करावी म्हणजेच हे व्रत कसं करावं, तर पौष अमावस्येपासून या व्रताला सुरुवात केली जाते आणि एक वेळ भोजन करून एक वेळ उपवास करून हे व्रत केले जाते. व्रत कसं करावं, तर सर्व सुवासिनींनी आणि पुरुषांनी सुद्धा हे व्रत केलं तरी चालते. प्रातःकाली लवकर उठून मौन व्रत धारण करून सुवासिनींनी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करावी आणि पुरुषांनी सुद्धा डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करावी, म्हणजेच रोज केस धुवावे. जोपर्यंत तुम्ही हे व्रत करतात, स्त्रियांनी रोज केस धुतले नाही तरी चालते, मात्र पुरुषांनी अवश्य धुवावे. त्यानंतर तुळशीला पाणी घालून मौन व्रत सोडावे. पाटावर रांगोळीने सूर्याची सहा थरी मंडलाकृती विशिष्ट अशी प्रतिमा तयार करावी, म्हणजेच तुम्ही अंगणामध्ये सूर्याची रांगोळी काढावी आणि तांब्याच्या भांड्यामध्ये सूर्याला अर्घ अर्पण करावे किंवा शुद्ध जल अर्पण करावे. आता जल अर्पण करते वेळी जल कसं अर्पण करावं, त्याचे नियम काय आहेत तर मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर नियमानुसार तांब्याच्या भांड्यामध्ये रोज सूर्याला पहिल्या किरणाला जल अर्पण करावं. आता हे व्रत करण्यामागचं कारण काय किंवा याचे महत्त्व काय, तर जर तुम्ही सूर्यनारायणाची उपासना करत असाल तर तुमचे जेही कामं अडकलेले असतील तर ते पूर्ण होतात. तुम्हाला ज्याप्रमाणे सूर्याचं तेज आहे तर त्याचप्रमाणे तुम्हाला सूर्याचं तेज प्राप्त होते. कुंडलीमध्ये सूर्याला खूप जास्त महत्त्व आहे. सूर्य म्हणजे मनुष्याचा आत्मा मानला जातो आणि कुंडलीचा सुद्धा आत्मा मानला जातो. म्हणून जर तुम्हाला तुमचा आत्मा शुद्ध करायचा असेल तर तुम्हाला सूर्याचे पूजन करायला हवे आणि सूर्याची उपासना, सूर्याचा मंत्र, सूर्यदेवतेची स्तुती करायला हवी. सूर्याची बारा नावे घेऊन ही स्तुती करावी. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्पाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्राय नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. हे जे नावे आहेत तर या नावाने सूर्याची उपासना आणि स्तुती करायला हवी आणि आपल्याला जे आयुष्य सूर्यदेवतेच्या प्रभावाने प्राप्त झालेले आहे तर आपण त्याच्या आदरातिथ्य करायला हवे. अशा प्रकारे हे सूर्यनारायणाचं व्रत आहे. हे पौष अमावस्येपासून व्रत केलं जाते ते रथसप्तमीपर्यंत आणि रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची महापूजा, मोठी पूजा केली जाते आणि ही पूजा संपूर्ण भारतभर केली जाते. या दिवशी सूर्यकिरणाखाली दूध उतू घातलं जाते आणि हाच नैवेद्य सूर्यदेवतेला दाखवला जातो. या दिवशी सूर्यदेवतेची प्रतिमा आपल्या अंगणामध्ये त्याच्या सात घोड्यांच्या रथासह काढली जाते आणि जर तुम्हाला काढता येत नसेल तर त्याचा मार्केटमधून फोटो विकत आणून त्याचे पूजन केले तरी चालेल. आणि ज्यांना रांगोळी काढता येत असेल त्यांनी आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावनाजवळ छान रांगोळी काढावी आणि त्या रांगोळीची त्या सूर्य प्रतिमेची पूजा करावी. रथसप्तमीला सूर्यपूजनाचे खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून जर तुम्ही आपल्या चॅनलवरती सूर्यपूजनाचा संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रथसप्तमीविषयीची संपूर्ण माहिती, सूर्यपूजा कशी करावी आणि हळदी कुंकवाचे जे कार्यक्रम असतात, बोरनाण असतात किंवा तेळव्याचे कार्यक्रम कधीपर्यंत केले जातात तर याविषयीची संपूर्ण माहिती मी मागच्या रथसप्तमीच्या व्हिडिओमधून तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर अवश्य जाऊन बघा. आता सूर्यनारायणाचे हे व्रत का करावं आणि कशासाठी करावं, याचे फायदे काय आहेत तर निरोगी काया आणि तेजस्व प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते, म्हणून अवश्य हे व्रत करावं. रविवारी व्रत केल्याने आणि व्रताची कथा ऐकल्याने मनोकामना पूर्ण होते, तसेच व्रताने मान सन्मान आणि वृद्धी वाढते, तसेच यशप्राप्ती आणि धनप्राप्ती होते. याशिवाय जीवनात सुख समृद्धी, धनप्राप्ती आणि शत्रूपासून सुरक्षेसाठी या व्रताचा फायदा होतो. जर तुम्ही हे व्रत सात दिवस केलं तर तुम्हाला सात प्रकारच्या फळांची प्राप्ती होते. मग त्यामध्ये कोणतेही फळ असो किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा असो तर त्या पूर्ण होतात.
म्हणून या व्रताचे फायदे आहेत. तर अवश्य हे व्रत पौष अमावस्येपासून ते रथसप्तमीपर्यंत करावं आणि आपल्या ज्या इच्छा आहे तर त्या पूर्ण कराव्या. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.